नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इन्स्पायर्ड अवॉर्ड कार्यशाळा संपन्न.
सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग व सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ आणि मराठी विज्ञान परिषद यांच्या विद्यमाने किर्लोस्कर सभागृह, पार्क चौक, सोलापूर येथे इन्स्पायर अवॉर्ड मानक कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेस आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अणुशास्त्रज्ञ आणि रसायन तंत्रज्ञान वैज्ञानिक पद्मभूषण डॉक्टर ज्येष्ठराज जोशी यांचे मार्गदर्शन जिल्ह्यातील सुमारे 325 शिक्षकांना लाभले. यावेळी त्यांनी शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अंगी जिज्ञासा, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संशोधनाची आवड वाढीस कशाप्रकारे निर्माण व्हावी याविषयी विविध उदाहरणांद्वारे माहिती दिली. इन्स्पायर अवॉर्ड मानक या उपक्रमासाठी नवकल्पना कशाप्रकारे सुचवाव्यात, संशोधन प्रयत्नाच्या दिशा आणि गरजेनुसार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसे करावे यासंबंधी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शिक्षकाने इन्स्पायर अवॉर्ड मानक योजनेचे रजिस्ट्रेशन आणि आयडिया कशाप्रकारे ऑनलाईन भराव्यात याविषयीचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी निवृत्त ज्येष्ठ शास्त्रज्ञ प्राध्यापक व्यंकटेश गंभीर, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले, गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, विस्तार अधिकारी बापूराव जमादार, विज्ञान मंडळाचे राज्य संचालक लक्ष्मीप्रसाद मोहिते, विज्ञान मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ, सचिव जब्बार शिकलगार, कार्याध्यक्ष शिवाजी चापले, राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, भीमाशंकर शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज्य विज्ञान मंडळाचे संचालक लक्ष्मीप्रसाद मोहिते यांनी केले, तर आभार विज्ञान मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ यांनी मानले. सूत्रसंचालन मोरेश्वर काटवे यांनी केले.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान संपन्न.
शाळांमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्यात यावी असे परिपत्रक मार्च 2022 मध्ये काढण्यात आले होते. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि निकोप वातावरण निर्मितीसाठी शालेय शिक्षण विभागातर्फे सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आली आहे. यानुसार नॅब संचलित स्वामी विवेकानंद शाळेमध्ये सखी सावित्री समितीची स्थापना करण्यात आली. समितीचे पदाधिकारी म्हणून अनुगीता पवार अध्यक्ष, सीमा यलगुलवार सचिव, कांचना यन्नम सदस्य, डॉक्टर ज्योती कांबळे सदस्य, सारिका लोखंडे दामिनी पथक, राधिका जाधव सदस्य, अंगणवाडीच्या गीता भुदत्त, कुमारी निलंगीकर सदस्य यांची निवड झाली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक धनंजय शहा, वालचंद महाविद्यालय, अनुगीता पवार, शाळा व्यवस्थापन समिती, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सीमा येलगुलवार, दामिनी पथकातील महिला पोलीस दहीहंडे, धायगुडे, शेख मॅडम आणि आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख अतिथींनी या समितीचे कार्य स्पष्ट केले. ही समिती शाळेतील विद्यार्थ्यांची 100% पटनोंदणी आणि उपस्थितीबाबत आग्रही असणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी समित्या कार्यरत असणार आहेत. प्रत्येक पातळ्यांवर पालकांचे समुपदेशन करण्यावर भर देण्यात येईल असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झालेले आहेत. अशा परिस्थितीत घर, शाळा आणि समाजात विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि बालस्नेही वातावरण मिळावे म्हणून वेगवेगळ्या पातळ्यांवर सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार शिंदे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अक्कलकोट शहरात अतिक्रमण काढण्यात आले.
नगरपालिकेच्या वतीने अक्कलकोट शहरातील रस्त्यावर असणारे छोटे मोठे खोके काढण्यात आले. मुख्याधिकारी रमाकांत डाके OS यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट शहरातील अतिक्रमण काढण्याची सुरुवात झाली आहे. यावेळी लेखापाल विनायक येवले, सहाय्यक नगर रचनाकार शुभम माहुरे, रचना सहाय्यक उकरंडे, सुभाष सोनकांबळे, मुकादम बालाजी पारखे तसेच सर्व सफाई कर्मचारी, ऑफिस स्टाफ आदी नगरपालिकेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं अतिक्रमण स्वतःहून काढून घ्या. चला, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल. चला, टू व्हीलर पुढे घ्या.
खासदार प्रणिती शिंदे यांचा गावभेट दौरा.
लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने विजयी केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या समवेत गावभेट दौरा आयोजित केला असून आज रोजी अक्कलकोट तालुक्यातील नागोर, इब्राहिमपूर, मुगळी या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी आभार मानले आणि ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. आपल्या अनेक समस्या तात्काळ मार्गी लागल्याने आणि प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी प्रथमेश म्हेत्रे, शीतलताई म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, बाबासाहेब पाटील, मान्यवर नेते मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरच्या गणेशोत्सवात राजकीय संदेश.
सप्टेंबरमध्ये होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त पोलीस आयुक्तालयात शांतता समितीची बैठक पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला पोलीस प्रशासनातील अधिकारी, महापालिका अधिकारी, शहरातील सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक उपायुक्त विजय कबाडे यांनी केले. उत्सव मंडळांना सूचना करताना ते म्हणाले, नवीन गणेशोत्सव मंडळांना मिरवणूक परवानगी नाही. ॲडव्हान्समध्ये कागदपत्र देऊन परवानगी काढून घ्या. सांस्कृतिक गणेशोत्सव साजरा करा. कंटेनर मिरवणुकीत सहभागी होणार आहेत, त्यामध्ये लहान मुले बसतात, त्याकडे लक्ष ठेवण्यासाठी 2 व्यक्ती नेमा. गणेशोत्सवात राजकीय मेसेज नको. कोणता राजकीय पक्ष आणि नेत्यांना प्रेझेंट करू नका. मिरवणुकीचा मार्ग बदलू नका. डीजे डॉल्बी आवाजाची मर्यादा पाळा.
सजावट, देखावे यात आक्षेपार्ह मेसेज आणि देखावे असू नये अशा सूचना देखील त्यांनी केल्या.
लवकरच सोलापूर शहरात विमानसेवा सुरू करण्याबाबत दिल्लीमध्ये बैठकीचे आयोजन.
सोलापुरात विमानसेवा सुरू करण्यासाठी दिल्लीत महत्वाची बैठक पार पडली. नागरी विमान वाहतूक मंत्रालयात आज महाराष्ट्रातील सोलापूर येथील विमानतळासंदर्भातील समस्यांचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत झाली. केंद्र सरकारने उडान RCSच्या माध्यमातून सोलापूर विमानतळावर 50 कोटी रुपये खर्च करून विविध विकास कामे केली आहेत. विमानतळावर आवश्यक मनुष्यबळांना प्रशिक्षण देणे सुरू असून लवकरच हे दल सेवेत दाखल होणार आहे. DGCA लायसन्सची प्रक्रिया आणि इतर तांत्रिक गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी दिल्या. सोलापूर मुंबई, सोलापूर तिरुपती, सोलापूर दिल्ली, सोलापूर हैदराबाद आदी विमानसेवा सुरू करण्याबाबत विविध विमान कंपन्यांच्या प्रतिनिधींशी सकारात्मक चर्चा झाली. येत्या ऑक्टोबरमध्ये विमान सेवा सुरू करण्याचा प्रयत्न असल्याचे कल्याण शेट्टी म्हणाले.
हरिभाई देवकरण प्रशालेत राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा.
हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त धनश्री देशपांडे, श्री शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. धनश्री देशपांडे यांनी आपल्या भाषणात मुलांनी करिअर म्हणून खेळाकडे पाहावे, रोज खेळाचा सराव करावा, खेळाबरोबरच आपले आरोग्य देखील सुदृढ राहते असे मत व्यक्त केले. प्रभारी मुख्याध्यापक हनुमंत मोतीबने यांनी मुलांना विविध प्रकारच्या खेळांची माहिती दिली आणि खेळाडू कोट्यातून नोकरीच्या संधी याविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विविध संघातील कर्णधार, कोचेस, खेळाडू यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त व मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त क्रीडा दौड काढण्यात आली. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक हनुमंत मोतीबने, पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, भानुदास बनसोडे, आपासाहेब राऊत, औदुंबर सर्वगोड, क्रीडा शिक्षक प्रकाश कंपल्ली, अक्षय गवळी, HM Nalawade, Sagar Koli, Dattatray Hadpat, Bhavana Ilgulwar, Asavari Deshmukh, Dinesh Kumar Ghante, शिक्षक, शिक्षिका, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक प्राध्यापक प्रमोद चुंगे यांनी केले, तर क्रीडा शिक्षक माणिक साळसकर यांनी आभार मानले.
नवे CEO Kuldeep जंगम घेणार पदभार.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बुलढाणा जिल्हा परिषदेचे CEO Kuldeep जंगम यांची नियुक्ती झाली आहे. नवे CEO जंगम हे शुक्रवारी पदभार घेणार असल्याचे समजले. केवळ 2 महिन्यातच बुलढाणा जिल्हा परिषदेतून त्यांची बदली सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी झाली आहे. जंगम हे यापूर्वी IPS म्हणून सिलेक्ट झाले होते. त्यानंतर 2च वर्षात ते IAS झाले. कुलदीप जंगम हे 2018चे IPS अधिकारी असून त्यांनी डिसेंबर 2019 ते ऑक्टोबर 2020 या 11 महिन्यांमध्ये गुजरात पोलीस खात्यामध्ये अहमदाबाद ग्रामीण सहाय्यक पोलीस अधीक्षकपदी सेवा बजावली. त्यानंतर ते 2020च्या बॅचचे IAS झाले. ऑक्टोबर 2020 ते जुलै 2022 हे 1 वर्ष 10 महिने ते महाराष्ट्रातील वाशिम येथे असिस्टंट कलेक्टर म्हणून होते. 2022 ते ऑक्टोबर 2022 4 महिने Assistant Secretary, Ministry of Environment, Forest and Climate या ठिकाणी त्यांनी सेवा बजावली. ऑक्टोबर 2022 ते जून 2024 सहाय्यक जिल्हाधिकारी सिल्लोड, औरंगाबाद या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर त्यांची नियुक्ती बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर झाली. त्यानंतर लगेच 2 महिन्यात त्यांना सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती देण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून महिलांवरील तसेच मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना लक्षात घेता पोलीस दलातर्फे जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारती विद्यापीठ अंतर्गत Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences, Solapur येथे विजापूर रोड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला इन्स्टिट्यूटचे संचालक प्राध्यापक डॉक्टर SB. Sawant यांनी पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांचे स्वागत केले आणि महिलांवरील घडत असलेल्या अत्याचाराच्या घटना या मन सुन्न करणाऱ्या असून त्यासाठी सर्व स्तरातून चिंतन होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना परत घडणार नाहीत, असे मत विशद केले. पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत अजूनही भारतामध्ये स्त्रियांच्या साक्षरतेचे प्रमाण हे पुरुषांच्या मानाने कमी असून यामुळेच स्त्रियांचा आर्थिक आणि सामाजिक स्तर सुधारला नसल्याचे सांगितले. हा स्तर जर सुधारायचा असेल तर शिक्षणाविषयी जनजागृती होणे गरजेचे आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी विविध कायदे उपलब्ध आहेत, परंतु महिलांमध्ये या कायद्याविषयी जागृती नसल्यामुळेच महिला आणि विद्यार्थिनींवर अत्याचाराचे गुन्हे घडत असल्याचे मत मांडले. सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त पूर्वसंध्येला सोलापूर शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेना महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, उपशहर प्रमुख सुरेश जगताप, उपशहर प्रमुख आणि विद्यार्थ्यांचे लहू गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत कामगार सेना कार्यालय, पद्मशाली चौक येथे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अनिल कोकरे यांना शुभेच्छा दिल्या आणि दीर्घायुष्य लाभो अशी तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली. या अनोख्या कार्यक्रमास कामगार सेनेचे विठ्ठल कुराडकर, विभाग प्रमुख प्रशांत जक्का, विद्यार्थी सेनेचे मोठे कामगार सेनेचे गणेश मंता, कामगार सेनेचे सलीम शेख, साप्ताहिक गुरुरथमचे व्यवस्थापक गुरुनाथ कोळी, अजय कारमपुरी, अक्षय नंदाल, बालाजी मेतकू यांच्यासह शिवसैनिक उपस्थित. इस्रोच्या चांद्रयान 3 या ऐतिहासिक मोहिमेमुळे जगाबरोबरच भारतातील युवा संशोधकांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडला आहे. नवा अभियंते आणि विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने पाहावीत आणि स्वप्नांच्या पूर्ततेसाठी परिश्रम घ्यावेत. देशाच्या अंतराळ संशोधनामध्ये योगदान देण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रेरित असणे गरजेचे आहे. एकूणच संशोधन कार्यात विद्यार्थ्यांनी सहभाग घेणे, त्यायोगे देशाच्या विकासाला हातभार लावणे अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन Tata Institute of Fundamental Research, Mumbai येथील प्रख्यात वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर बी सत्यनारायण यांनी केले.
IEEE, IIC आणि एलाइट फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन 2024 उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर बी सत्यनारायण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वेरीचे संस्थापक सचिव आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे हे होते. नवोपक्रमाची जोपासना, भारतीय विद्यार्थ्यांना सशक्त करण्यामध्ये इस्रोची भूमिका या विषयावर वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर बी सत्यनारायण यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यामध्ये स्पर्धात्मक कार्यक्रम, पोस्टर सादरीकरण, मॉडेल सादरीकरण यातून विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि तांत्रिक कौशल्य प्रदर्शित केले. स्पर्धेचे परीक्षण आशिष मार्कंडेय यांनी केले. उपक्रमाने केवळ भारताच्या अंतराळ क्षेत्रातील कामगिरीचाच सन्मान नाही केला, तर विद्यार्थ्यांमध्ये या अद्ययावत आणि सतत विकसित होणाऱ्या क्षेत्रात करिअर करण्याचा उत्साह निर्माण केला. अध्यक्षीय भाषणात स्वेरीचे संस्थापक सचिव डॉक्टर बी पी रोंगे यांनी विद्यार्थ्यांनी अंतराळ क्षेत्रातील नोकरीच्या संधीचा फायदा घेऊन राष्ट्राच्या विकासासाठी भरीव योगदान द्यावे असे आवाहन केले. स्वेरीमध्ये पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन विविध उत्साहात आणि विविध उपक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. मॉडेल सादरीकरण या उपक्रमामध्ये राधिका कालिदास आटकळे आणि पोस्टर सादरीकरणामध्ये साक्षी धनाजी शिंदे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र देण्यात आले. उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या नेतृत्वाखाली विभागातील इतर प्राध्यापकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर हर्षवर्धन रोंगे, डॉक्टर सुमंत आनंद यांच्यासह इतर प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक एस एस गावडे, प्राध्यापक एस आर वाघचौरे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन डॉक्टर नीता कुलकर्णी, दिवाकर नळे यांनी केले, तर विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर महेश मठपती यांनी आभार मानले. शाळांमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्यात यावी असे परिपत्रक मार्च 2022 मध्ये काढण्यात आले होते. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि निकोप वातावरण निर्मितीसाठी शालेय शिक्षण विभागातर्फे सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आली आहे. यानुसार नॅब संचलित स्वामी विवेकानंद शाळेमध्ये सखी सावित्री समितीची स्थापना करण्यात आली. समितीचे पदाधिकारी म्हणून अनुगीता पवार अध्यक्ष, सीमा यलगुलवार सचिव, कांचना यन्नम सदस्य, डॉक्टर ज्योती कांबळे सदस्य, सारिका लोखंडे दामिनी पथक, राधिका जाधव सदस्य, अंगणवाडीच्या गीता भुदत, कुमारी निलंगीकर सदस्य यांची निवड झाली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक धनंजय शहा, वालचंद महाविद्यालय, अनुगीता पवार, शाळा व्यवस्थापन समिती, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सीमा येलगुलवार, दामिनी पथकातील महिला पोलीस दहीहंडे, धायगुडे, शेख मॅडम आणि आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख अतिथींनी या समितीची कार्य प्रमुख अतिथींनी या समितीचे कार्य स्पष्ट केले. ही समिती शाळेतील विद्यार्थ्यांची 100% पटनोंदणी आणि उपस्थितीबाबत आग्रही असणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी समित्या कार्यरत असणार आहेत. प्रत्येक पातळ्यांवर पालकांचे समुपदेशन करण्यावर भर देण्यात येईल, असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झालेले आहेत. अशा परिस्थितीत घर, शाळा आणि समाजात विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि बालस्नेही वातावरण मिळावे म्हणून वेगवेगळ्या पातळ्यांवर सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार शिंदे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.